नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. Daily two point zero या न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. येत्या मंगळवारी म्हणजे दिनांक बावीस जुलै रोजी ठाण्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र ठाणे यांच्या मार्फत मार्फत एक उद्योजकता मेळावा ज्ञानसाधना कॉलेजमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. सकाळी दहा वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे आणि साधारणतः दोन ते अडीच हजार नोकऱ्या उपलब्ध आहेत. या रोजगार मेळाव्यामध्ये महाराष्ट्र आणि भारतातल्या मोठमोठ्या नामांकित कंपन्या, प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या इथे येणार आहेत. या कंपन्या आलेल्या उमेदवारांचे त्याच ठिकाणी लगेच त्यांच्या मुलाखती घेणार आहेत. याचबरोबर यांना आलेल्या तरुणांना म्हणजे नोकरीच्या संदर्भात तर तुम्हाला तिथे संधी उपलब्ध होणारच आहे, परंतु त्याचबरोबर उद्योजकतेचं मार्गदर्शन आणि तुम्हाला स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्याकरता या ठिकाणी जी शासनाची विविध आर्थिक महामंडळ आहेत त्यांच्याकडनं सुद्धा सहकार्य केलं जाणार आहे. इच्छुक उमेदवारांकरता स्वयंरोजगारासाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्याच्यासाठी जी विविध शासकीय महामंडळ आहेत त्यामध्ये महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ या ठिकाणी ही मंडळी आपला स्टॉल लावणार आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला त्या महामंडळाच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य कसं पुरवलं जाणार आहे याची माहितीसुद्धा दिली जाणार आहे. याचबरोबर विविध शासकीय व खाजगी क्षेत्रातील बँकांचा देखील या ठिकाणी समावेश असणार आहे, अशी माहिती कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र ठाणे सहाय्यक आयुक्त संध्या साळुंखे यांनी कळवली आहे. तरी ठाण्यातील सर्व तरुणांना ही एक विनंती आहे की आपण ही माहिती जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अशा तरुणांना ज्यांना नोकरीची गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण मंगळवारी बावीस तारखेला ज्ञानसाधना महाविद्यालय या ठिकाणी सकाळी दहा वाजल्यापासून हा रोजगार मेळावा आहे. तरी कृपया हा व्हिडिओ आपण लाईक करा, शेअर करा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सगळ्यांचे धन्यवाद.